एका तरुण मुलाच्या श्रद्धांजलीला मला आयुष्यामध्ये बोलावं लागेल. हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दुःखाचा प्रसंग आहे. प्रथमतः पहिल्यांदा निळवंडे ग्रामस्थांचं एक वर्णन करावं की एका मातेची काल अंत्यविधी झाला, पण सरपंच वगैरे यांनी एका मिनिटामध्ये तीन दिवसामध्ये करायचं ठरवलं. म्हणजे गावामधला एकोपा याच्यातून दिसून येतो की एकमेकावर प्रेम करणारे. आता हा प्रसंग माझा बोलण्याचा नाही, मी भरपूर बोलणार होतो, परंतु सगळ्या तरुण मित्रांना एक सांगतो, आयुष्यामध्ये आयुष्य फार थोडं आहे. दोन तीन गोष्टी महत्वाच्या प्रामुख्याने पाळल्या पाहिजेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमचे मित्र चांगले पाहिजेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, यदा कदाचित कुणाला मित्र नसला तरी चालेल. मला एकही जीवलग मित्र नाही, मला स्वतःला एकही जीवलग मित्र नाही. जो भेटेल तो माझा मित्र, नाही भेटला मी एकटा.